होतो इकडे पालघर या ठिकाणी सातपाटी या गावामध्ये ते छोटंसं बीच आहे आणि आम्ही बीचवर फिरायला आलो होतो, माझा मित्र आणि मी. तर समुद्राच्या कडेला आला होता. हे समुद्र आपण पाहू शकता मित्रांनो. तर मी इथं आलो आणि थोडं फिरल्यानंतर मला हा एक तरंगणारा दगड सापडलेला आहे. तर बघू शकता दगड कसा आहे तो. असा प्रकारचा एक गोल चेंडूसारखा दगड असा पाण्यामध्ये तरंगत असताना मला दिसला आणि मी आणि माझा मित्र गेलो आणि ह्या दगडाला घेऊन आलो.
टाकून बघा मग.
तर तुम्हाला दाखवतो मी ही दगड कसा तरंगतो कसा नाही हा मित्रांनो. आता मी चाललो आहे दगडाला हे करण्यासाठी. तर मित्रांनो, हा दगड मी इथं ठेवतो.
थोडं टाका.
हा दगड कसा लाटेमध्ये माघारी जातो तो आपण पाहू. तर बघा, दगड हलला आता मित्रांनो. हा दगड वापस जाईल. आता मोठी लाट येत आहे. आपण याला आणखी थोडंसं मध्ये टाकलो. तर बघू शकता मित्रांनो, हा दगड पाण्यामध्ये कसा तरंगतो आता बघा. आता मोठी लाट आलेली आहे. आता बघू शकता. बघा मित्रांनो, हा दगड कसा तरंगू लागलाय. हा दगड आता पाण्याने माघारी घेऊन गेलेला आहे. आता हा दगड आणखी माघारी येईल. पाण्यामध्ये असा तरंगतो हा दगड. आता माझा मित्र आणि मी सातपाटी या ठिकाणी या बीचवर आलो होतो. तर आपण बघू शकता हा दगड कसा आहे, पाण्यामध्ये कसा तरंगतोय. तर आता ती दगड मी माझ्या गावाकडे घेऊन जाणार आहे. घेऊन जाऊ का नको नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर माझ्या हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज मित्रांनो, सपोर्ट मी.